लोकसभेचं बिगुल वाजताच कुणाला उमेदवारी मिळणार तर कुणाचं तिकीट कापल्या जाणार या चर्चांना उधाण आलंय. यातच भाजपच्या दुसऱ्या यादीत अनेक मोक्यांच्या जागेची उमेदवारी अजून निश्चित करण्यात आलेली नाहीये. यासोबतच महाविकास आघाडीकडून अजूनही उमेदवारीचा फॉर्म्युला ठरलेला नाही असं चित्र दिसतंय. आता या सगळ्यात छत्रपती Sambhajinagar मध्ये कुणाला उमेदवारी मिळणार या बाबतीत सगळा महाराष्ट्र उत्सुक आहे. छत्रपती Sambhajinagar मध्ये अजून महायुतीने सुद्धा आपला उमेदवार दिलेला नाही, तर महाविकास आघाडीनेही आपला उमेदवार दिलेला नाही. शिवसेनेचा बालेकिल्ला असलेला छत्रपती Sambhajinagar यावेळी कुठल्या शिवसेनेला पसंत करेल याबाबत गूढ कायम आहे. महाविकास आघाडीबद्दल बोलायचं झालं तर Chandrakant Khaire यांचे नाव उमेदवारीसाठी समोर येत आहे. यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे लोकसभेच्या तिकिटासाठी उत्सुक असलेले अंबादास दानवे शिंदे गटात जाणार की काय या चर्चेला उधाण आलंय. पण नुकत्याच झालेल्या त्यांच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांनी या चर्चेवर स्पष्टीकरण देत शिंदे गटात जाणार नसल्याचा दावा केलाय. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते असलेले अंबादास दानवे म्हणाले, मी नाराज असल्याच्या चर्चांना कोणताही अर्थ नाहीये. मी उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली काम करणारा शिवसैनिक आहे. संघटनेच्या प्रमुखांकडे हट्ट करण्याचा मला अधिकार आहे. मी 10 वर्षांपासून लोकसभेसाठी इच्छुक आहे. अजूनही कोणताही उमेदवार जाहीर करण्यात आलेला नाही. विपक्ष प्रमुखांकडे इच्छा व्यक्त केली आहे. छत्रपती Sambhajinagar मध्ये कार्यालयाचं उद्घाटन झालं, पण याची मला कल्पनाही नव्हती. उद्धव ठाकरेच्या कानावर हा मुद्दा घातला आहे. एकांगीपणाने कोणी वागत असेल तर याची दखल पक्षप्रमुखांनी घेतली पाहिजे, असं म्हणत दानवेंनी अप्रत्यक्षपणे खैरेंवर निशाणा साधलाय. पुढे बोलत असताना ते म्हणाले, Chandrakant Khaire मला डावलण्याचा नेहमीच प्रयत्न करतात. मी खैरेंकडे पाहून थोडीच पक्षाचे काम करतो. मी उद्धव ठाकरेंकडे पाहून पक्षाचे काम करतो. ते काय बोलतात याच्याशी मला देणं घेणं नाही, असं म्हणत खैरेंवर एक प्रकारे दानवेंनी आगपाखड केली आहे. दानवेच्या या वक्तव्यामुळे त्यांची खैरेंवर असणारी नाराजी स्पष्टपणे दिसून येते. लोकसभा लढवण्यासाठी असलेली इच्छा सुद्धा यावेळी त्यांनी स्पष्ट केली. परंतु शिंदे गटात जाणार का असे विचारले असता, मी शिंदे गटात जाणार नाही. शिंदे गट फक्त 2 ते 5 महिन्यांसाठीचा आहे, नंतर शिंदे गट राहणार नाही, असं स्पष्ट मत अंबादास दानवे यांनी दिलं. पण लोकसभेची उमेदवारी उद्धव ठाकरेंच्या गटाकडून Chandrakant Khaire यांना देण्यात आली तर अंबादास दानवे यांचं पुढचं पाऊल काय असेल हे बघण्यासारखं आहे. एकमेकांच्या पक्षाविषयी पूर्वी आरोप प्रत्यारोप केलेले नेते तिकीट मिळालं नाही म्हणून दुसऱ्या पक्षात जाण्यास मागे पुढे बघत नाही, असे अनेक उदाहरणं आपण देशाच्या राजकारणात पाहिलेच आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरे गटाकडून उमेदवार निश्चित झाल्यावर इच्छुक उमेदवार काय निर्णय घेतील याकडे अख्ख्या महाराष्ट्राचं, विशेष करून छत्रपती Sambhajinagar च्या लोकांचं लक्ष लागू नये. महाविकास आघाडी आणि महायुतीकडून छत्रपती Sambhajinagar मध्ये कोणाला तिकीटं मिळतील याबाबतीत आपलं मत काय, कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. अशाच अधिक माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपण पाहत राहा sudarshan marathi.